बाई ग, खरंच किती छान होती ना तिची साडी. माझ्याकडे पण असती, पण मला कधी साडी घेतच नाही. मी आज त्यांना म्हणतेच बर. आओ आओ ऐका ना, मी काय म्हणते,
हं.
ते रंजित ताई नाही का, अं, त्यांना ना भाऊजींनी लय भारी साडी आणली बर का.
हम्म. म्हणजे तू हे साड्या बिड्या बघाय सकाळपासून फिरत काय गावात?
नाही मी असंच गेलते, पण साडी लय भारी बर का, मला सेम तशीच घ्यायची साडी.
हं. हं. आता असू दे, ते मोठे माणसं आहे, त्यांची ना आपली काय बराबरी आहे का?
मग काय होतं, पण मला तशीच साडी पाहिजे, लय साडी भारी.
अरे ते मोठ्याले लोक आहेत, त्यांची ना आपली कुठे बराबरी व्हायची? त्यांचे भारी भारी साड्या वापरतात, आपण गरीब माणसं. हम्म.
नाही तसं काही नाही, पण लयच भारी साडी, मला सेम तशीच पाहिजे.
अरे तुला पाहिजे, पण आपल्याकडे कुठे पैसे तितकी साडी आणायला एवढी भारी?
मला काय नाही सांगायचं, मला तशीच सेम साडी पाहिजे.
हा, त्यांचे नको नादी लागू. त्यांना आले त्यांच्यावर वावरातून गेली रेल्वे, त्यांना येणार आहेत रेल्वेचे पैसे, हे मजा करते तर.
मग ते मला नका सांगू, ते मला सांगूच नका ते काय कुठे काय, मला सेम तशीच साडी पाहिजे, लय भारी साडी.
हा, हं. पाहिजेच का?
हो मग
तसलीच
सेम तसलीच
कसली साडी ती?
साडी, लय भारी, लाल कलर बा तिच्या, परत गोल्डन कलरचा पट्टा आहे तिच्यावर, लय भारी साडी.
हं. पट्टा पण चालते, बघू.
जायचं मग
हा बघ, बाकीची कामं कर घरातले.
दुकानावर?
तू कशाला, मी येतो घेऊन.
नक्की आता ना सेम तसलीच आणा पण.
हो हो, तू आपले बाकीची कामं बघ.
हो चालतंय.
हा, कुठं ना कुणाचं काही बघून येतील, मला साडी पाहिजे, काय पाहिजे, बघ काहीतरी बघू, करू काहीतरी.
शेळीला आता खायला टाकते आणि खुरपायला जाते. आता थोडंसं आहे, थोडस खुरपते. धर खाय. आधीच खुरपायला बाया भेटानात, सगळं मलाच करावं लागतं. ह्यांना तर म्हणलंय मी आज सकाळी, काय माहिती साडी आणतात का नाही, पण मला ती साडी लय आवडली बरं का. आता काय माहिती आणतात का नाही, पण ह्यांना मी दरवेळेस समजा म्हणते मी, पण मला तर कधी साडी नाही आणलेली. काय माहिती आता आणतात का नाही. लय वेळ झालं बांधलेली शेळीला, आता ताण लागली असन, पाणीच पाजते. अयो शेळे, शेळी कुठे गेली?
सुटली तर नसन? सुटायला कशी सुटन? मी बांधली होती चांगली. कुठे गेली? सगळीकडे शोधली, कुठं सापडा नाही, कुठंच नाही. कापसात कापसात पण नाही. कोण नेली असन शेळी? कोण लहानगी बहिणी नेली तर असन. माझी शेळी किती चांगली होती बरं, माहेरावून आणली होती. माझे किती स्वप्न होते, कुणी नेली? मला कारण ते करायचे होते. एक तर करडू होतो तुझ्यासोबत, ते बी गायब झालो. कमीत कोण नेली? इकडं बी नाही कुठं. कोण घेऊन गेला असं माझी शेळी? आता कोणत्या तोंडाने घरी जाऊ? साडीचं स्वप्न होतं तर साडीचं स्वप्न स्वप्नच राहिलं. किती मोठी किती भारी शेळी होती माझी, दहा बारा हजाराचे. कोण कोण घेऊन गेला असेल बरं? आता कशी जाऊ घरी? आता हे तर लय बोलणारच मला, आता जावं लागेल कस तरी. काय माहिती बाई कोणी घेऊन गेलंय. लय चांगली होती ग माझी शेळी. मागायला तिने दोन बोकडं दिलते, आता ह्या वर्षी दिले असते. काय माहिती कोणी घेऊन गेलंय. लय नासकय कोण काय कोण. लय चांगली होती.
रोज काम करते बाबा सा. हा पुशी ती वय
मग काय करू?
तोंड तर लय पडलंय तुझं.
अहो बघा ना, ती माझ्या माहेरून पाठवलेली किती लाडाची शेळी चोरी घेतली. काय माहिती कोणी नेली.
आपली शिळी गेली आणि तू काय करत होती वावरात?
हा ना, वावरात काय करत होते म्हणजे?
मग आता एवढी मोठी शिळी कुठं?
तिला बांधली होती कुठं? त्या लिंबाच्या झाडाला कुठं बांधीन?
अरे लिंबाच्या झाडाला बांधली तर मग तो बी लक्ष द्यायचं ना तिथं शिळीकड.
दिलत ना कोण
तू बसली असेल इंस्टावर ऑनलाईन झटत
ना फोन नव्हता न्यायला, मी घरीच होता.
नव्हता, घरीच होता का?
काय माहिती कुणी नेली, कोण होता काय माहिती, होती का होता काय माहिती कोण होता.
जाऊ दे का ते नेणाराला काय म्हणायचं नसतं,
हो म्हणायचं नसतं, लय नाश काय तो काय आता त्याच्या
तसं काय म्हणायचं नसतं. आता नेलं बिचारे नेऊन दे ना, आता तुझं काय एवढं तुला?
नाही, पण मला ती शेळी पाहिजे. किती लाडाची होती ती, सकाळ सकाळी म्या करायची.
आणि मला पण लय वाईट वाटतंय
आता काय करू मी?
बघ, मला बी वाईट वाटलं म्हणून मी तुझ्यासाठी साडी आणली.
साडी
हो
बाई कितीला भेटली?
ही होय, ही चांगली दोन हजाराला भेटली की.
हा हा का
हा तू म्हणली होती ना लाल लाल त्याच्या असे पट्ट्या पट्ट्या का पट्ट्या पट्ट्या आहे का?
हम्म,
तशीच आणली की नाही सेम?
सेम तशीच आणली, पण माझी शेळी गेली ना.
हा
चला ना तिला शोधायला जाऊ आपण कुठं बी.
पण जाऊ दे आता साडी कुठं आता त्याची काय पोलीस स्टेशनला तक्रार देऊ का शिळीची? गेली तर जाऊन दे ना, कशाला तो इश्यू करते एवढा मोठा. जाऊ दे, साडी तर आली ना तुला.
तुम्ही पैसे कस काय हे केले?
तुझ्यासाठी मी काही बी करीन.
हा का?
हा चल घरात ठेव. हा मी येतो बाहेरून जाऊन.
हो बर.
हा आणि ऐक ना ऐक ना, आता रडू नको.
कुठं शेळी दिसली तर बघा घरी आणा. हा नाही
हा हा आणि शिळी जे नेली त्याला बी काही म्हणू नको. हा अगं नको म्हणू, आता तुला साडी आणली ना, जाऊ दे, नेऊन दे ना आता, तुला काय एवढं आलंय, जाऊ दे.
त्याला तर लय म्हणणार मी. साडी आणली पण माझी शेळी गेली ना. नाही पण लय शिळी दिल्यात बघा मी त्याला. आता बघा त्याचं कधी चांगलं होणार नाही. Thank you.
हा जेवायला असं करून मला शिव्या दिल्या तिने.
हा एवढी चांगली शिळी दाजी काय लागली होती बाबा. अरे अरे होय, थांब थांब. अय सायली तय, अय सायली तय, तिकडे आलं दा.
काय दादा
आहे शिळी इकडे ना.
शेळी? अरे कुठं सापडले रे तुला?
शिवाय हे तिकडे बाजारात सापडली, नेकनूरच्या बाजारात गेलतो मी, तिकडे सापडली मला ती.
हा बाजारात? हा का?
हा
अरे काल रानातून हा हा
मी गेलतो म्हैस आणायला आणि ते आपली शिळी इथं दिसली. त्याला विचारलं, ते म्हणलं दाजीने इकली शिळी, दहा हजार रुपयाला इकली म्हणला.
काय
मी त्याला म्हणलं अकरा हजार रुपये देतो शिळी दी म्हणलं वापस. तेव्हा त्याने दिली. दाजी कुठे गेले तर?
आता मला साडी देऊन गेलेत बाहेर.
दाजीने एवढी चांगली माता म्हणलं तुला आंदन म्हणून दिली, तू विकणार नाही. मग मला संशय आला, म्हणलं ही शिळी दाजीनेच विकली असेल मग.
शिळी कुठं बांधली काय नुहिनी? मला वाटतं आता काय करू, शिळी इथली सोडू आणि डायरेक्ट गायबच करून टाकू. त्याशिवाय काय पैशाचं नियोजनच होणार नाही. सारखंच म्हणती साड्या साड्या साड्या. जाऊ द्या, साड्या म्हणती ना, एकदा घेऊनच टाकू साड्या. चला बरं बघू शिळी कुठे. आता काय हिला ओळखू येणार नाही, सगळं प्लॅनिंग चालू आहे. आता कपडे बी बदलून आलोय, त्याच्यामुळे जरी लांबून मी शिळी घेऊन जाताना जरी दिसलो ना तर तिला कुठे समजणार आहे कोण आहे ती. कुठे कडे ही पहिली? अरे ही ही तर हितच आहे हा. हिला वेळ नाही लागला पाहिजे बाबा, नाही तर तमाशाच व्हायचा सगळा. मुकाट्या मुकाट्या जावं लागेल शिळीकडं. चला बरं, नाही बघत आता तू बी नको गाजा वाजा करू, ही गंठी कर बंद. मालकीन सारखीच चाबराटेस. इकडे बघ, डोळेच काढीन. बघ इकडे.
अरे एवढी चांगली शिळी दाजीने विकली, बरं झालं मी गेलतो, नाही तर बाबा मिळत नसतं लागला मग.
धर दादा पाणी पी.
पाणी होय.
हम्म धर चहा.
चहा लयच मोठा आणलाय तू तायडे,
पी. काय होतंय मग?
एवढा मोठा असतो काय चहा कुठं?
मग काय होतंय पिके आलंस ना, बरं झालं बाई, माझी शेळी घेऊन आलास तू.
आणि तुला शिळी आंदन म्हणून दिली, खुशाल शिळी विकली. म्हणलं आता एवढी चांगली शिळी तू कधी ऐकणार नाही, ठेवशील चांगलं सांभाळशील त्याला म्हणून.
नाही दादा मी कशाला विकू?
आणि मग खरंच मग हे केलं.
काय माहिती ह्यांनी विकली वाट म्हणतोस आता, काय माहिती.
मी मी विचारलं ना, मला सांगितलं ना,
हा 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 मग जाऊ दे आता, शेळी आली ना, हाय की नाही?
ते जाऊन दे, पण माझे अकरा हजार गेले ना, त्याचं काय कुठं काय काय नाही.
काय? हा हा
चल बघ काय चाललंय मग,
बाकी काय नाही सध्या निवांत.
असं आहे का?
आई बाबा कसे?
बरं आहे सगळेच चालू आहे आपलं रोजचं काम, ते रुटीन ते.
हा हम्म हम्म
दाजी आलेच नाही वाटतं अजून भाऊ, आहे का नाही?
नाही अजून नाही आले, काय माहिती.
हम्म बस चल जातो मग मी आता. हा नाही नको आता, उशीर बी लय झालाय, ती शेळी दिसली म्हणून आपलं हे झालं तो.
जेवण केलंस? हम्म बरोबर चालेल.
चल जाऊ का मग मी? हा दाजी सांग आले मी आलतो म्हणून. हा
हो सांगते ना, चांगलं सांगते आता.
हा.
लय सकाळी साडी मागत होती, साडी दिली की खुश, टेन्शनच नाही आपल्याला. होय ही शिळी तर मी निकनूरला विकली की तिथं कसं काय आली का रे?
बघा आली की नाही माझी शेळी?
हा ना आली ना, बरं झालं, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you. मग काय म्हणता?
काय काय नाही, कसं काय आली का शिळी?
काय माहिती कोणत्या कोणी नेली ती शेळी माझी.
जाऊ दे, नेऊन दे ना कोणी, तुला काय आला.
जाऊ द्यायचं.
हे आता आली शिळी आपली, साडी आली, शिळी आली, हाय का टेन्शन काही?
हम्म नाही नाही. ती शेळी नेकनूरला होती म्हणा.
शिळी बी ही झाली, फिरास्ती झाली तुझ्यासारखी. तिकडे निकनूरला जायची काय गरज आहे तिला?
हम्म
कशाला गेलतीस तितक्या लांब? हा कशाला गेलतीस तू निकनूरला?
बाय कोणी घेऊन गेलत का बाय तुला?
फिरास्ती
आता असं म्हणलं तिने म्हणायला पाहिजे हाय का नाही, मालकानेच घेऊन गेलती म्हणून.
काय? तिचा मालक तर तूच आहेस, मी काय तो मालक आहे तिचा?
हा ना तेच ना.
शिळी तुझी ना रे, तुला तिकडे सासरवाडीच्या लोकांनी दिली ना?
हम्म हा ना.
हो, आंदन दिली ना तुला?
हम्म मग काय गरज होती का शेळी घेऊन जायची तुम्हाला?
हा
माझ्या भावाने शेळी आणून दिली ती आज.
भावानी.
हम्म तुम्ही नेकनूरला घेऊन गेलते.
पण भावाला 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 हे पटलं का शिळी घेऊन जायला? कस काय भावाने चोरून दिली तुझी शिळी?
भावाने भावाने आणली, तुम्ही घेतली होती
भावाने आणली वय? मी कुठे घेतली? मी नाही घेतली शिळी.
शेळी, तुम्ही विकली नेकनूरला विकली. किती मध्ये विकली ती?
हो लिहिलं कस काय माहित झालं
हिला कस काय माहित झालं नाही? सगळं माहित झालं मला.
मी विकली शिळी?
मग वाटलं नव्हतं असं करतात म्हणून.
अगं मला लय वाईट वाटलं शेळी विकतानी.
हो वाईट वाटलं.
मला लय वाईट वाटलं शेळी विकतानी. मला वाटलं शेळी विकू नाही बरं का, पण फक्त आहे ना मी तुझ्या साडीसाठी शेळी विकली बघ.
माझ्या साडीसाठी शिळी विकायची काय गरज होती?
हो, मग आपल्याकडे दुसरं काही विकायला नव्हतंच ना, काय विकू दुसरं? हम्म
किती मध्ये आली पण नेमकी साडी अशी?
साडी होय
किती विकली ही बी शेळी? दहा पंधरा पर्यंत गेलीच असं
दोन हजार रुपयाची साडी म्हणलं ना मी तुला, दोन हजार रुपयाची.
फक्त.
हो,
आणि मग शेळी किती विकली?
शेळी दहा हजार रुपये,
दहा हजार. मग आठ हजार कुठे आहेत? आठ हजार कुठं आहेत तर द्या मग ते.
आठ हजार ते मी ते माझ्याकडे आहेत, माझ्याकडे.
माझी शेळी विकली तुम्ही, करा ते पैसे सगळे.
अगं ते पैसे आहेत ना, मी तुझ्या वाढदिवसासाठी, तो परवा दिवशी वाढदिवस आहे की नाही, हॅपी बर्थडे, हा, मग त्याच्यासाठी मी काय केलं, त्यासाठी मी नियोजन लावलं.
हाय हम्म हाय ना.
मी म्हणलं बाकीचे पैसे काय करू आपण ठेवू, आणि मग ते माझं बाकीचं आहे सगळं नियोजन आहे माझं सगळं.
हम्म तू माझ्यासाठी केलंय
हो, तुझ्यासाठी केलं मी.
बाई? हम्म
मला लय वाईट वाटलं बरं का शिळी विकतानी.
नाही थोडासा विचार करायचा ना पण शेळी.
हो ना, मला लय वाईट वाटलं, पण मला तुझा वाढदिवस ते पण साजरा करायचा होता, तुला साडी पण आणायची होती, म्हणून मी लय वाईट वाटलं, पण मी विकली शिळी.
हम्म हम्म जाऊ दे मग आता आठ हजार रुपये आहेत ना, मग मस्त पैकी बर्थडे करू आता माझा.
हो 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 हो,
चल मग आता जेवण बिवण करा.
असं आहे का? काय जेवायला
आहे की वांग्याची भाजी आहे.
आहे का? चल.
हम्म चला.
हा.